नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त व्हिडिओ मी अपलोड करत असतो. बघा, आज सेशनमध्ये तुम्हाला मी इंग्रजी ग्रामरचे काही 8 नियम, खूप छोटे छोटे कन्सेप्ट आहेत, ओके, त्याचे नियम आहेत, हे तुम्हाला तोंडपाठच करायचे. त्याशिवाय तुमच्या ग्रामरच्या वाक्यरचना किंवा त्यातले जे काय बदल असते हे तुमच्या लक्षात येणार नाही. खूप छोटे कन्सेप्ट आहेत. बघा, पहिला जो आहे बघा, ING लावताना कशाला, क्रियापदाला. लक्षात घ्या, क्रिया पदाला काय ING लावताना काय करायचंय, शेवटचा ई काढणे, शेवटचा ई काढणे आणि त्याऐवजी ING लावणे. जसं की पहा, टू कम असेल, शेवटी काय ई आहे, तर मग ह्याचं ई निघेल आणि ING. जर ह्याच ठिकाणी जर डबल ई असेल तर निघणार नाही, डायरेक्टली ING. म्हणजे ज्यावेळेस क्रियापदाचे शेवटी सिंगल ई असेल, काय सिंगल ई असेल, त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, ई काढून ING लावायचंय, पण डबल ई असेल तर नाही. ओके, हा झाला पहिला नियम. दुसरा आहे, दुसरा नियम आहे ह्याच्यातला, जर बघा कसं असतं, एकच अक्षर दोनदा येतं कशात, जसं की बघा तुम्ही आता हे स्टॉप आहे, बरोबर. आता ह्याला तुम्ही ING लावताना काय होतं की हे अक्षर तुमचं दोनदा आले. हे कसं आलं त्यासाठी बघा लक्षात घ्यायचंय की तुम्हाला वॉवल्स म्हणजेच काय, स्वर मराठीमध्ये, हे इंग्रजीमध्ये किती आहे, A I O U E, हे 5 आहेत. काय 5 आहेत, म्हणजे तुमचे इंग्रजीचे अल्फाबेट्स किती आहेत टोटल 26. ह्या 26 मधून हे 5 गेले, हे 21 काय आहेत तुमचे कन्सोनंट. काय 21 काय आहेत तुमचे कन्सोनंट, आणि हे 5 काय तुमचे वॉवल्स. पण तुम्हाला लक्षात काय ठेवायचंय की पीच्या आधी म्हणजे शेवटचं जे अक्षर आहे, एक अक्षर, त्याच्या आधी स्वर हा किती सिंगल मध्ये असला पाहिजे. मग जसं की बघा इथं स्वर का आलाय, सिंगल मध्ये आलाय, म्हणजे एकटा स्वर आलाय. मग त्यावेळेस काय करायचंय तुम्हाला, त्यानंतरचा शब्द हा डबल करायचा आहे, स्टॉपिंग. सपोज आता असं असेल तर तुम्हाला ह्यासाठी नियम सांगितलाय, सिंगल ई असेल तर काढून टाकायचं, इथं काय तुम्हाला दोनदा अक्षर करायची काही गरज नाहीये. किंवा काय काय वेळेला बघा असं पण असतं, बघा काय काय वेळेला काय की तुमचे हे मीट, हा 1 सेकंड आठवतं, मीट जोडून आलेत ना, मीट म्हणजे काय भेटणे, बरोबर. आता ह्याला ING लावताना तुम्हाला काय करायचंय, आता बघा इथं सिंगल ई नाहीये, इथं डबल ई आहे की नाही. म्हणजे बघा वॉवल्स मध्ये ई ई ई आय असं जरी असलं तरी तुम्हाला काय करायचं, डायरेक्टली ING लावायचंय. हा शब्द तुमचा दोनदा होणार नाही. फक्त हे कसं असलं पाहिजे, सिंगल. जसं की बघा SIT, याला ING लावताना S double SI double T ING, PUT PUTTING. फक्त लक्षात काय ठेवायचं की शेवटचं अक्षर क्रियापदाचं त्याच्या आधीचा शब्द म्हणजे स्वर असला पाहिजे, सिंगल मध्ये असला पाहिजे, आणि त्यानंतर मग काय करायचं तुम्हाला तो शब्द डबल करायचा, म्हणजे दोनदा लिहायचं. आलं लक्षात? आता ह्यातला जो तिसरा नियम आहे पाहून घ्या, हे खूप छोटे छोटे कन्सेप्ट आहेत, याच्यामुळे आपल्या इंग्रजी ग्रामरमध्ये मार्क्स जातात किंवा लिखाणामध्ये आपल्या चुका होतात. बघा त्याच्यानंतरचा आहे क्रियापदाच्या शेवटी. बघा क्रियापदाच्या शेवटी जर I E असल्यास, क्रियापदाच्या शेवटी I E असल्यास मग त्याला कसं करायचं. बघा I E असल्यास I E चे काय करायचं तुम्हाला, वाय करणे. काय I चे वाय करणे. जसे की बघा DIE ह्याला ING लावताना DYING lie LYING. Okay clear. फक्त I DIE LIE I चे काय होणार वाय. त्यानंतरचा पहा चौथा नियम. आता ह्याच्यानंतरचा पहा वायचाच नियम आहे, पण वायच्या आधी जर तुमचे हे असल्यास काय, क्रियापदाच्या शेवटी वाय असल्यास ING लावताना वाय काढले जात नाही. जसं की बघा त्यानंतरचा नियम, शेवटी क्रियापदाच्या शेवटी वाय असल्यास वाय काढले जात नाही, म्हणजे डायरेक्टली ING. जसं की बघा STDY study, ह्याला ING लावताना STUDYING study. वरी, ह्याला ING लावताना डायरेक्टली ING worry. Okay, आलं लक्षात? म्हणजे शेवटी वाय असेल तर वाय काढायचं नाही, डायरेक्टली त्याला ING लावायचं. त्यानंतरचा पहा, 1 2 3 4, 4 नियम झालेत. आता पाचवा पहा, क्रियापदाच्या पहिल्या रूपाच्या शेवटी ई असल्यास व दुसरे व तिसरे रूप करताना फक्त डी लावतात. काय बघा आता ह्याच्यात पहा, क्रियापदाच्या शेवटी काय, क्रियापदाच्या शेवटी ई असल्यास, ई असल्यास काय करायचं, फक्त डी लावायचं आहे. जसे की बघा LIKE, काय LIKE, याचा सेकंड फॉर्म करताना तुम्हाला डायरेक्टली ई नंतर डी जोडायचं आहे, लाईक लाईट. ओके, चेंज, फक्त ईडी सॉरी डी लावायचं. वा ई असेल तर डायरेक्टली डी लावायचं, म्हणजे लाईक लाईट, चेंज चेंज. काही वर्ब्स असे आहेत की त्याला अपवाद आहे, ते तुम्हाला मी पुढील सेशनमध्ये लिहून देणार आहे. ओके, त्याच्यानंतर असं पहा, क्रियापदाच्या शेवटी वाय असल्यास वायचे आय करून ईडी लावतात. बघा हे कुठले नियम आहेत क्रियापदाचे, इथंच आपण फसतो, खूप फसतो. आता बघा क्रियापदाच्या शेवटी काय वाय असल्यास, क्रियापदाच्या शेवटी वाय असल्यास वायचे आय करून ईडी लावणे. जसं की पहा आता ट्राय हा वर्ब आहे, हा त्याचा सेकंड फॉर्म करताना काय करायचं तुम्हाला, TRIED try, second आणि थर्ड सेम ट्राय. नंतर आहे क्राय, क्रायड. त्यानंतर आहे स्टडी. ING लावताना काय करायचं ह्याच्यात डायरेक्टली ING, पण ज्यावेळेस याचं सेकंड आणि थर्ड फॉर्म करायचं असेल तर वायचं आय होणार, स्टडीड.
Okay, starting. आता लक्षात घ्यायचं, जर ह्याच वायच्या पूर्वी, ह्या वायच्या पूर्वी काय स्वर असल्यास, स्वर असल्यास, बघा स्वर असल्यास वायच्या पूर्वी, ओके, तर मग काय करायचं? Directly ING. काय पण हे लक्षात कसं घ्यायचं की तुम्हाला वायच्या आधी जर व्यंजन असेल तर वायचं आई करायचं, आणि जर वायच्या आधी जर स्वर असेल म्हणजे वायच्या पूर्वी स्वर असल्यास मग काय करायचं तुम्हाला? ए. बघा स्वर कुठले कुठले? ए, I, O, E, E. वायच्या आधी काय आले? ए. तर मग डायरेक्टली याचं सेकंड फॉर्म करताना तुम्हाला ED. Play, played, played. Obey, obeyed, obeyed. आता त्यानंतरचा पहा शेवटचा नियम, क्रियापदाच्या शेवटच्या अक्षरापूर्वी एक स्वर असल्यास दुसरे व तिसरे रूप करताना शेवटच्या अक्षराची पुनरावृत्ती होते. बघ, शेवटच्या क्रियापदाच्या शेवटी एक स्वर असल्यास क्रियापदामध्ये तुम्हाला काय करायचंय? क्रियापदाचा शेवटचा अक्षर काय करायचंय? त्याची पुनरावृत्ती करायची. जसे की पहा, स्टॉप, याचं जेव्हा तुम्हाला सेकंड फॉर्म करायचंय स्टॉप्ड, थर्ड फॉर्म पण स्टॉप. त्याच्यानंतर आहे रॉब म्हणजे दरोडे करणे, रॉब, रॉब. नंतर आहे बघा पुनरावृत्ती करून ईडी लावणे. आता काही जे वर्ब्स आहेत, जसे की तुम्हाला लिहून देतो, काही जे वर्ब्स आहेत त्यांचा फर्स्ट फॉर्म हा एक असतो, सेकंड फॉर्म दुसराच असतो आणि तिसरा फॉर्म तर हा वेगळाच असतो. Take, took, taken, go, went, gone. बघा हे जे वर्ब्स आहेत तुम्हाला काही मोजकेच आहेत, ते तुम्हाला पाठ करावे लागतील. बघा ते वर्ब्स मी तुम्हाला पुढील सेशनमध्ये इथं लिहून देईन, तोंडपाठ करा, म्हणजे तुमची कुठं ग्रामरमध्ये तुमची कुठं गडबड होणार नाही. बघा, हे जे सगळे नियम होते, क्रियापदाला ING लावणे आणि क्रियापदाचं पहिलं फॉर्म आणि दुसरं फॉर्म कसं तयार करणे, ह्या त्या रिलेटेड होते. त्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असं एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.